रविवारचा बेत. रविवार म्हणलं की चिकन मटन आलंच. मग आज आम्ही ठरवलं की बाहेर कुठेतरी जाऊ, जेवणाचा उत्तम बेत बाहेर करायचा होता, म्हणून आम्ही जवळचे हॉटेल बघितले. तेव्हा डोळ्यासमोर आलं 7/12 आणि जाण्याचा विचार केला. आजपर्यंत मी भरपूर हॉटेल, स्नॅक सेंटर बघितलेत, चव पाहिली आहे आणि एक चांगला रिव्ह्यू तुमच्यासाठी द्यावा व चांगले खाद्यपदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून या चॅनलची सुरुवात केली आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या indian foodie official या चॅनलवरती. हॉटेल 7/12 शाखा दिवेघाटपाशीच आहे, सासवड पुणे रोड टच. आणि या शाखेचा लुक तुम्हाला घेऊन जातो ग्रामीण संस्कृतीत. अगदी खेडेगावातल्या घरामध्ये असल्याचा अनुभव देणारं हे हॉटेल. आत आल्यानंतर तुम्हाला दिसते ती विहीर, बैलगाडी, जुनी भांडी, स्वयंपाकघर, देवीचा देवारा, शेती उपयोगी वस्तू. वातावरण कसं एकदम झकास होतं. आता हे सगळं ठीक, पण जेवण मग आम्ही ऑर्डर केलं धनगरी चिकन थाळी आणि स्पेशल खरडा चिकन थाळी. तुम्हाला खरं सांगतो, आज तागायत असं चांगलं जेवण मी बाहेर कुठं खाल्लं नाही. सोबत अनलिमिटेड रस्सा, इंद्रायणी भात, भाकरी. एकंदरीत उत्तम असं जेवण नावाप्रमाणेच. तुम्ही सुद्धा भेट द्या हॉटेल 7/12 आणि कमेंट करा तुमचं आवडतं हॉटेल. आपण त्या हॉटेलची व्हिडिओ नक्की बनवू.